सर्वसामान्य गरीब कुटुंबातून येणाऱ्या व्यक्तीस कुठलाही गंभीर आजार झाल्यास त्यास अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अशाच गरीब परिस्थिती असलेल्या कुटुंबियांसाठी मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत आर्थिक मदत केली जाते. याच मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत मदत मिळालेल्या शिवाजीराव खामकर यांची ही कहाणी.
माझं नाव शिवाजीराव गोपाळ खामकर. सध्या मी शेती करतो. माझं वय आहे अडुसष्ट. काम करण्याची सवय असल्यामुळं शेताकडं वडील वारल्यामुळं अडचण निर्माण झाली आणि घरगुती विभागणी झाल्यामुळं शेतीवर शिवाय अवलंबून राहिलं.
आणि दुसरीकडे दवाखान्यात लागणारा खर्च, यामुळे आजार झालेला व्यक्ती मोठ्या आर्थिक संकटात सापडतो. शिवाजीराव खामकर यांच्यासोबत अत्यंत दुर्दैवी घटना घडली. एके दिवशी शेतीत पाण्याची मोटर सुरू करायला मध्यरात्री शिवाजीराव शेतात गेले होते. शेतातून मोटार सुरू करून परत आल्यानंतर रात्री त्यांच्या पायात दुखापत झाली.
एक दोन तासानंतर मी रात्रीचं घरी आलो. गाडी नेली होती, टू व्हीलर. गाडीवरनं घरी आलो आणि घरी झोपलो. झोपल्यानंतर दीड दोनच्या दरम्यान माझा पाय दुखायला लागला आणि तो आकडल्यागत झाला.
सुरुवातीला शिवाजीरावांनी याकडे लक्ष दिलं नाही, परंतु त्यांना थकवा येऊ लागला.
आणि दोन दिवसांनी माझा श्वासोश्वास कोंडला, मला श्वास घेता येईना, दम लागायला लागला, चढ आला की थांबायला लागायचं. अशा परिस्थितीत मी आणि सातारला नेऊन दवाखान्यात गाडगे हॉस्पिटलला ॲडमिट केलं, साई अमृतला.
दवाखान्यात गेल्यानंतर त्यांना अटॅक येऊन गेला असं कळलं. तसेच उपचारासाठी ऑपरेशन करावे लागेल हे देखील डॉक्टरांनी सांगितलं.
मला I C यूमध्ये टाकलं. सर्व माझ्या नाकात, तोंडात, हाताला, पायाला सगळ्या लावले होते इंजेक्शन आणि सलाईन. त्यामुळे मला काही समजत नव्हतं. मग त्यांनी सांगितलं असा असा अटॅक आलेला आहे आणि अटॅक येऊन गेला आहे, त्यातून तुमचं नशीब आणि तुम्ही वाचलाय, तर ताबडतोब आपणाला ऑपरेशनची करणं गरजेचं आहे.
ऑपरेशनसाठी लागणारा खर्च कसा करणार हा प्रश्न शिवाजीरावांपुढे उभा राहिला होता.
अशा परिस्थितीत आर्थिक परिस्थिती बेताची, शेतीवर अवलंबून आणि एवढं बिल भरणं थोडं अडचणीचं वाटलं. पण आता मार्ग काय काढायचा म्हणून आम्ही कार्यकर्त्याशी चर्चा केली, गावातील आमचे जवळचे घरातले.
नंतर त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीबद्दल माहिती मिळाली. त्यांनी या योजनेअंतर्गत फॉर्म भरला. सरकारकडून मिळालेल्या पैशामुळे आपण ऑपरेशन करू शकलो असे शिवाजीराव सांगतात.
आणि म्हटलं साहेबांच्या मार्फत मला आर्थिक मदत, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या फंडातून मला एक लाखाचा चेक दवाखान्याच्या नावानं नावानं पाठवण्यात आला आणि माझं बिल हे कमी झालं.
शिवाजीराव यांच्यासारख्याच अनेक आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या कुटुंबियांतील व्यक्तींना मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत आर्थिक मदत शिंदे सरकारने केली आहे. जनकल्याण हेच धोरण डोळ्यापुढे ठेवून राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे हे अविरत कार्य करत आहेत. त्यामुळेच आज लाखो गोरगरिबांना आर्थिक आधार मिळत आहे. म्हणूनच तर म्हणतात, आपलं सरकार शिंदे सरकार.